आज मी बनवलेलं आहे कोळंबी रवा फ्राय बनवले. आमच्याकडे ह्याला सुंगटासुद्धा बोलतात. तर sukata rava fry केलेला. कोणाला काय होतं, आपण जेव्हा कोळंबी फ्राय करतो तेव्हा आपण ती कोळंबी आपण तेलात जेव्हा सोडतो तेव्हा त्याच्यामधून तो रवा निघून जातो, वेगळा होतो. तर तसं होऊ नये किंवा आपण तव्यावर जरी फ्राय केला तरी रवा निघून जातो. मी आज जी कोळंबी केली त्याचा जरासुद्धा रवा निघालेला नाही आहे. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण पहा, हॉटेलसारखे असे prawns फ्राय तयार होतील. आणि चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर Malvani Jyoti kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा. मी घेतलेले कोळंबी, तर ही आपल्याला साफ करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीत, फक्त मी हा बघा अशा पद्धतीत साफ करून घेतलेला आहे आणि जो दोरा असतो कोळंबीतला तो काढून घेतलेला आहे. आता ही कोळंबी चांगली व्यवस्थित आतून सुद्धा भाजली पाहिजे आणि आतमध्ये वरच्या भागामध्ये सुद्धा हे बघा असं घाण असते ती, त्याच्यामुळे थोडं सुरीने मी थोडं कट करून घेते, म्हणजे कोळंबी धुताना ही सगळी घाण निघून जाते. अशा पद्धतीमध्ये ही कोळंबी साफ करून गेली आणि कोळंबी कटसुद्धा करून घेतलेली आहे बघा. तर कोळंबी सगळी मी आता कट करून घेतलेली आहे. चांगली कोळंबी आपल्याला स्वच्छ आता धुवून घ्यायची आहे. कोळंबी सगळी साफ करून घेतली, आता स्वच्छ मी धुवून सुद्धा घेतलेली आहे बघा. आता एका बाउलमध्ये मी काढून घेते. कोळंबी आता मी एका बाउलमध्ये काढून घेतली. कोळंबीला आता आपल्याला मसाले लावून घ्यायचे आहेत. तर मी लाल तिखट घेतलेलं आहे, धना पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद घालायची आपल्याला, थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार, गरम मसाला घालायचा आहे, जरासं मी मालवणी मसालासुद्धा घातला आहे. तुम्ही पाहिजे त्याच्या कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर घातली तरी चालेल. एक अंडं घालायचं आहे, तर अंड्याचा पिवळा भाग घालायचा नाही, फक्त सफेद भाग घ्यायचा आहे. तर मी अंडं पण घेतलेलं आहे. अशा या पद्धतीत तुम्ही जर केलात ना prawns फ्राय तर जरासुद्धा तुमचा रवा निघणार नाही. थोडंसं आलं लसूणची पेस्ट घालायची एक चमचाभर आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. हे बघा, आता हे आपल्याला सगळा मसाला आहे एकत्र व्यवस्थित ह्या कोळंबीला लावून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि व्यवस्थित हा मसाला याला मी लावून घेतलेला आहे कोळंबीला. मसाला हा व्यवस्थित चांगला लावून घ्यायचा आहे या कोळंबीला आणि आपल्याला ही कोळंबी 10 मिनिटासाठी किंवा 15 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायची. तर आता मी हे कोळंबीला सगळा मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे, तयार आहे. हे बघा, आता ह्या कोळंबीला वरतून लावण्यासाठी आपण घ्यायचा आहे बारीक रवा. तर हा मी लाडू रवा घेतलेला आहे 0 नंबरचा आणि ह्यामध्ये एक चमचाभरच आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे, लाल तिखट घातलं एक छोटा चमचाभर आणि मीठ घालायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर काय कोळंबी फ्राय करताना कशी करायची तुम्हाला मी दाखवते आता. आता रवा झालेला आहे, मिक्स करून घेतले सगळं मसाला वगैरे. एकदा कोळंबी पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एक एक कोळंबी घ्यायची आणि त्याला रवा लावून घ्यायचा आहे. तर कोळंबी ला रवा लावून लगेच आपल्याला ती फ्राय करायची नाही आहे, तर सगळ्या कोळंबीला आपल्याला आधी रवा लावून घ्यायचा आहे. तर आता सगळ्या कोळंबीला मी रवा लावून घेते आधी, हे बघा, आणि नंतर आपल्याला फ्राय करायचं. तर आधी लावून घ्यायचं, हवं तर तुम्ही 5 मिनटं जरी कोळंबीला रवा लावून ठेवून दिलात, मस्त असा तो रवा व्यवस्थित त्या कोळंबीला चिटकून जातो आणि मग आपल्याला ती कोळंबी फ्राय करायची. हे बघा, सगळ्या कोळंबीला मी रवा लावून घेतलेला आहे. तेलसुद्धा गरम करून घेतलं. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, नाहीतर काय होतं माहिती, लगेच त्याला रंग म्हणजे करपलेला रंग येणार. त्याच्यामुळे तेल मी साधारण गरम करून घेतलेलं आहे आणि आपल्याला कोळंबी घालून घ्यायची. हे बघा, तर आधी मी कमी घातलेलं आहे, नंतरच्या दुसऱ्या भागामध्ये मी जास्त कोळंबी घालणार आहे. बघा, एका साईडने मी आता परतून घेते. बघा, जरासुद्धा रवा निघणार नाही आहे बघा परतताना, आणि तेल पण खराब झालेलं नाही आहे. हे बघा, असं मी अलटून पलटून घेणार आहे. आणि हे सगळं जेव्हा तुम्ही तेलामध्ये कोळंबी घालता ना तेव्हा जरा गॅस फास्ट करायचा आणि नंतर बारीक गॅसवर आपल्याला कोळंबी भाजून घ्यायची. हे बघा, तर झालेली आहे कोळंबी. हे बघा, रंगसुद्धा सुंदर आलेला आहे आणि मी काढून घेते आता ही कोळंबी. तर आता दुसऱ्या भागामध्ये सुद्धा मी कोळंबी आता जास्त घालणार आहे, म्हणजे जेवढ्या कढईमध्ये मावणार आहे तेवढ्या मी कोळंबी घालून घेते, म्हणजे 5-6 कोळंबी घातलेली आहे मी. हे बघा, मस्त असा रंग पण आलेला आहे, रवा जरासुद्धा निघालेला नाही आहे आणि लवकर होतात, झटपट पण होतात, मुलांना आवडतात. हॉटेलमध्ये खायला गेले तर याला किती पैसे घालावे लागतात या कोळंबीसाठी, तर तुम्ही हे घरातच करू शकता आणि मस्त हॉटेलसारखी टेस्ट तुम्हाला भेटेल. तयार आहे कोळंबी रवा फ्राय आणि नक्की करून पहा, रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की Malvani Jyoti kitchenला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खरंच खूप आवडेल तुमच्या मुलांना आणि खूप छान लागते, हॉटेलची टेस्ट आहे. चला आपण भेटूया अशाच पुढच्या नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.